नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अनिशा ही पार्थला बोलते, जिजू तुमच्यामुळे मला खूप बरं वाटत आहे. आणि तेव्हा काव्याला देखील राग आलेला असतो आणि पार्थ अनिशाला बोलतो, वा अनिशा, तुम्हाला माझ्यामुळे बरं वाटत आहे हे ऐकून मला खूपच बरं वाटत आहे. आणि आपण पाहतो काव्याला अतिशय जेलस फील होत असते. त्यानंतर ती अनिशाला गेस्ट रूममध्ये पाठवते आणि पार्थ आनंदित होऊन काव्याला बोलतो, वा काव्या, तुम्ही माझ्यामुळे तुमच्या मैत्रिणीला गेस्ट रूममध्ये पाठवलं आहे आणि मला इथे थांबायला लावलं आहे. तेव्हा काव्या ओरडून बोलते, मिस्टर देशमुख, मला तुम्ही अभ्यास करू देणार आहात की नाही? आणि तेव्हा पार्थ तिला बेस्ट लक देतो आणि फ्लाईंग किस देऊ लागतो. त्यावेळेस ती ज्याप्रमाणे जीवाची फ्लाईंग किस अडवायची त्याचप्रमाणे ती आपला हात आपल्या चेहऱ्यासमोर ठेवते आणि पार्थ तिला बोलतो, वा तुम्हाला तर खूप चांगली सवय आहे अडवायची. असे बोलून तो ज्याप्रमाणे जीवा हात त्याच्या अडवा अडवलेली किस पुन्हा आपल्यामध्ये ठेवत असतो त्याचप्रमाणे पार्थ देखील ठेवतो. पुन्हा एकदा काव्या जीवाच्या आठवणीमध्ये रमलेली असते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये काव्या व पार्थ यांच्यामध्ये कशा प्रकारे प्रेम वाढीस लागणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.